मुंबई महाराष्ट्राची राजधानी, देशाची आर्थिक राजधानी, पण त्याहून महत्त्वाचं म्हणजे एक राजकीय रणभूमी. इथं कोण कधी कोणासोबत जाईल आणि कोण कोणाच्या पाठीत खंजीर खुपसेल याचा काहीच नियम नाही. आणि या रणभूमीवर गेली अनेक दशकं वर्चस्व होतं ते ठाकरे कुटुंबांचं. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेनं मुंबईवर एक हाती सत्ता गाजवली. पण आता काय बदललाय? महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे एकदम सस्पेन्स थ्रिलर सिनेमा. कुठे कोणता टर्न येईल, कोण कधी कुणाच्या बाजूने उभं राहील हे कुणीही खात्रीने सांगू शकत नाही. आणि सध्या हा सिनेमा सगळ्यात भारी सीनकडे चाललाय, ठाकरे बंधूंची कमबॅक जोडी. आता हे नाव ऐकलं की भूतकाळातले सगळे फ्लॅशबॅक डोळ्यांसमोर येतात. शिवसेनेच्या उभारणीपासून मनसेच्या फुटीपर्यंत, निवडणुकीतील संघर्षापासून ते एकमेकांवरच्या टोलेबाजीपर्यंत बरीच पानं इतिहासात लिहिली गेलीत. पण आता आगामी मुंबई महापालिका आणि महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हा इतिहास उलटायची शक्यता आहे. Uddhav Thackeray आणि Raj Thackeray पुन्हा एकत्र येणार, तेही मराठी माणूस एकवटला पाहिजे या थीमवर अशी जोरात चर्चा आहे. Uddhav Thackeray आणि Raj Thackeray हे दोन्ही बंधू एकत्र येणार असल्याच्या चर्चांनी मुंबईतील राजकारण पुन्हा एकदा ढवळून निघाले. पण मित्रांनो, राजकारणात फक्त भावनेवर निर्णय होत नाही, इथं गणित आणि आकडेमोड महत्त्वाची असते. म्हणूनच ठाकरे बंधू एकत्र आले तरी सत्तेची खुर्ची त्यांना सहज मिळेल का, की त्यासाठी त्यांना काँग्रेसच्या पंजाची मदत घ्यावीच लागेल? आज आपण याच प्रश्नाचं सखोल विश्लेषण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. एकेकाळी शिवसेनेची ओळख मराठी अस्मितेच्या मुद्द्यावर आधारित होती. त्यामुळे ठाकरे बंधू एकत्र आल्यास मुंबईतील संपूर्ण मराठी मतदार त्यांच्यासोबत येईल असा एक समज आहे. पण वास्तव तसं नाही. मुंबईतील सुमारे अडतीस टक्के मतदार मराठी आहेत, पण ही मतं आता एकाच जागी नाहीत, तर ती अनेक पक्षांमध्ये विभागली गेली. शिवसेनेच्या फुटीनंतर ही मातोश्री आणि उद्धव ठाकरेंसोबत एकनिष्ठ असलेला एक मोठा मराठी मतदार वर्ग आहे. हा वर्ग आजही त्यांना आपला नेता मानतो. eknath shinde यांच्यासोबत गेलेले अनेक मराठी कार्यकर्ते आणि मतदार आहेत. याशिवाय भाजपचा पारंपरिक मराठी मतदार वर्गही मोठा आहे. हे दोन्ही गट मिळून मराठी मतांचा मोठा हिस्सा आपल्याकडे खेचू शकतात. काँग्रेसचा मुंबईत एक जुना आणि निष्ठावान मतदार वर्ग आहे, ज्यात मराठी मतदारांचाही समावेश आहे. Raj Thackeray यांच्या मनसेचाही एक छोटा पण निश्चित मराठी मतदार गट आहे, जो खास करून तरुण वर्गात लोकप्रिय आहे. या विभाजनामुळे फक्त ठाकरे ब्रँडवर अवलंबून राहून मुंबई महापालिका जिंकणं कठीण आहे. सत्तेसाठी इतर मतांची गरज लागणारच आहे. मुंबईतील राजकारण फक्त मराठी मतांवर चालत नाही. इथं गुजराती, उत्तर भारतीय आणि मुस्लिम मतदारांची संख्याही खूप मोठी आहे. ही मतं कोणत्या पक्षाकडे जातात यावरच निवडणुकीचे निकाल अवलंबून असतात. भाजपचा पारंपरिक मतदार हा गुजराती आणि उत्तर भारतीय समाज आहे. त्यांच्या जोरावरच भाजपनं मुंबईत स्वतःची ताकद वाढवली आहे. काँग्रेसकडे मुंबईतील एकोणीस टक्के मुस्लिम, दलित आणि उत्तर भारतीय मतं आहेत. ही मतं नेहमीच काँग्रेसच्या पाठीशी उभी राहिली आहेत आणि ते कोणत्याही निवडणुकीत गेम चेंजर ठरू शकतात.
ठाकरे बंधूंनी एकत्र येऊन जरी मराठी मतं खेचली तरी भाजपाला हरवण्यासाठी त्यांना इतर भाषिक मतदारांची गरज लागेल आणि इथंच काँग्रेसची भूमिका महत्त्वाची ठरते. काँग्रेसला ही परिस्थिती चांगलीच माहीत आहे, म्हणूनच त्यांनी ठाकरे बंधूंना ग्रीन सिग्नल दिलाय. ठाकरे बंधू एकत्र आले तरी आम्हाला काही अडचण नाही असं सांगून त्यांनी एक प्रकारे त्यांचा पंजासोबत ठेवण्याची अट घातली आहे. पण यावर Raj Thackeray काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. त्यांनी नेहमीच मराठी अस्मितेवर भर दिलाय, त्यामुळे काँग्रेससारख्या पक्षासोबत जाणं त्यांना कितपत पटेल हा एक मोठा प्रश्न आहे. Raj Thackeray काँग्रेससोबत गेल्यास मनसेचा मूळ मतदार नाराज होण्याची शक्यता आहे. राजकारणात हीच ती वेळ असते जिथं नेत्याला धर्मसंकटाचा सामना करावा लागतो. दोन हजार सतराच्या निवडणुकीची आकडेवारी आणि भविष्यातली समीकरण आपण पाहूयात. दोन हजार सतराच्या मुंबई महापालिका निवडणुकीची आकडेवारी आपल्याला भविष्याचा अंदाज देते. एकसंध shivsena तीस पॉईंट एक्केचाळीस टक्के मतं मिळाली होती, तर भाजपला अठ्ठावीस पॉईंट तीस टक्के मतं मिळाली होती. काँग्रेस या राष्ट्रीय पक्षाला सोळा पॉईंट एकोणसत्तर टक्के मतं मिळाली होती, तर मनसेला अर्थात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला आठ पॉईंट बावन्न टक्के मिळाली मतं मिळाली होती, तर शरद पवारांच्या एकसंध राष्ट्रवादी काँग्रेसला पाच पॉईंट चौऱ्याहत्तर टक्के मतं मिळाली होती. जर येणाऱ्या निवडणुकीत ठाकरे बंधू Uddhav Thackeray आणि Raj Thackeray एकत्र आले तर त्यांना सुमारे पंचवीस टक्क्याच्या आसपास मतं मिळू शकतात, पण ही मतं सत्ता मिळवण्यासाठी पुरेशी नाहीत. दुसरीकडे महाविकास आघाडी अर्थात काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव ठाकरेंची shivsena आणि मनसे एकत्र आले तर त्यांच्या मतांची टक्केवारी ही पंचेचाळीस टक्क्यांपर्यंत पोहोचू शकते. ही टक्केवारी त्यांना सत्तेच्या खुर्चीपर्यंत नक्कीच घेऊन जाईल. म्हणून नुसते ठाकरे बंधू एकत्र येऊन काही होणार नाही, त्यांना सत्तेसाठी काँग्रेस आणि राष्ट्रवादीला सोबत घ्यावंच लागेल. मुंबईतलं राजकारण फक्त ठाकरे बँडवर चालणार नाही, तर त्याला महाविकास आघाडीच्या सहकार्याची गरज लागेल. राजकारणात कुणीच कुणाचा कायमचा मित्र नसतो आणि कायमचा शत्रू नसतो. आज ज्याच्याशी बोलत नाहीत ते उद्या तुमच्यासोबत सेल्फी घेऊ शकतात आणि याच्या उलटही होऊ शकतं. ठाकरे बंधूंची एकता ही फक्त भावनिक फोटो नको, तर प्रत्यक्ष मतांच्या अकाउंटमध्ये एंट्री हवी. नाहीतर मित्रांनो, निवडणुकीनंतर पुन्हा त्याच ओळी ऐकू येतील, अहो आम्ही जिंकता जिंकता हरलो. तुम्हाला काय वाटतं, Raj Thackeray काँग्रेससोबत जाण्याचा निर्णय घेऊन हा राजकीय जुगार खेळतील का? तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.